Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
छत्रपती शिवाजी सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी भूलतज्ञमध्ये काम करणारा डॉक्टर गौरव राजू वखारे हा त्याच्या रूममध्ये मृत अवस्थेत सापडला. काल त्याने मित्राबरोबर पाणीपुरी खायला गेले, ते 6 वाजता आले. नंतर 7 वाजता जेवायला जावं म्हटलं तर नाही, माझं पोट भरलं, मी जेवण करत नाही म्हणला. रूममध्ये झोपला. झोपल्यानंतर कुणालाही माहीत नाही. बाकीचे त्याच्यात 3 पार्टनर होते, ते पण नाईटला कामालाच होते. त्यांनी झोपलं आणि सकाळी उठल्यानंतर ड्युटीला आलं नाही. त्या इन्चार्जने बघितलं, आलं नाही. फोन केलं तर फोन उचलला नाही. मग त्याच्या रेसिडेंटला पाठवले, काय झालं बघ म्हणून. मग त्यांनी 12-1 वाजता बघितलं तर आज झोपलेलं होतं. आवाज दिले तर आवाज ऐकायला तयार नाही त्यांनी. मग दार उघडले, आत बघितले की असंच होतं. मग त्यांनी वरिष्ठांना कळवले, मग सगळे पोलिसांना कळवले, आले तिथं. आल्यानंतर तपासणी केली तिची, परंतु तिथं आता ते मृत अवस्थेत सापडलं आहे. कशाने सुसाईड केलं अजून निष्पन्न झालेलं नाही आहे, परंतु तो अतिशय वाईट दुर्घटना घडलेली आहे. एका डॉक्टर ज्याच्या आईबापांनी आपल्या पोटाला मारून मुलांना शिकवतात की माझा मुलगा मोठा डॉक्टर होईल, मोठा डॉक्टर झाला की आमचा पूर्ण घराण्याचं नाव होईल, हे प्रत्येक आईबाबाचं स्वप्न असतं आहे. ह्या स्वप्नाला त्यांनी आज पूर्ण समाप्त केलं असं वाटतं मला. कारण डॉक्टर लोक असं करू नये, माझे मत असं आहे. जे मुलं शिकतात अशी आत्महत्यापर्यंत किंवा असं कुठल्याही घटना करू नये. कारण करोनाच्या काळामध्ये बघितलं आम्ही किती डॉक्टरांचा कष्ट होता, किती डॉक्टर आपल्याला प्रयत्न केले प्रत्येक माणसाला वाचवण्यासाठी. ही प्रत्येक डॉक्टरांचं कर्तव्य असतं, परंतु स्वतः डॉक्टर हा निर्णय घेऊन असं माझं मत आहे. आज का घेतला हे अजून कुठलाही कारण अजून समजलेलं नाही आहे. पोलीस तपास काम करीत आहे. नातेवाईक अंबेजोगाईवरून निघाले त्याचे. परंतु दुःखाची गोष्ट आहे की आमच्या छत्रपती शिवाजी रुग्णालयामध्ये डॉक्टर अतिशय चांगले असतात, पण हे अनिष्टामध्ये काम करत असताना, भूलतज्ञमध्ये काम करत असताना फर्स्ट GR1 आहे. 3-4 महिने झाला इथं जॉईंट होऊन त्यांनी. MBBS झाल्यानंतर 3-4 महिन्यानंतर त्याला पोस्ट ग्रॅज्युएटची याला ॲडमिशन मिळालं होतं. 3-4 महिने झाला येणं येऊन आता ते शिकत होता, पण नेमके कारण काय समजू शकलं नाही. पण ही दुर्घटना घडली, अतिशय वाईट घटना आहे. आम्हालासुद्धा वाईट वाटायला आहे की आम्हाला नेहमी ते भेटत होता, हसमुख चेहरा होता, नेहमी बोलत होता, जे सांगितले ते पेशंटचा बघत होता बिचारा. परंतु त्या दुःखात आम्ही सामील आहे, वाईट वाटलं आहे. पण ह्याचा प्रत्येक डॉक्टर जे मुलं शिकतात त्यांनी हे विचार करावा की अशी कधीही विचार मनात आणू नये. काम असतं आहे, आज तुम्हाला काम आहे, आज शिकल्यानंतर उद्या तुमच्या लोक लाईन लागतील, ह्यात का वाद नाही. प्रत्येक आता बघतो आपण ज्या सिव्हिलमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी रुग्णालयामध्ये जेवढे डॉक्टर झालेत मोठमोठे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.